रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर असं ब्लाऊज बघणार आहेत राऊंड बेल्टमध्ये. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. ब्लाऊजसाठी लागणारे माप मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेलेच आहे, तुम्ही बघू शकता. आता सर्वप्रथम आपण इथं बॅकपार्टची मार्किंग करून घेणार आहेत. ब्लाऊज छत्तीस मापाचा आहे. शोल्डर तसंच मुंडा खोली मी घेतलेली आहे इथं. आता आपण खाली छातीच्या चौथा प्लस दोन इंच मी शिलाई मार्जिन घेत अशा पद्धतीने छानपैकी काटकोन करत आपण इथं मुंड्याचा आकार दिलेला आहे. बॅक पार्टची मार्किंग झाली. आता आपण फ्रंट पार्टसाठी बघा एक सरळ मार्किंग करणार स्केलच्या मदतीने. इथं आता आपण बरोबर शोल्डरचं माप टाकणार, बरोबर मुंडा खोली घेणार साडेपाच इंच शोल्डर आणि साडेपाचच मी मुंडा खोली घेतलेली आहे. आता आपण इथं छातीचा चौथा प्लस दोन इंच असं घेणार आहेत. आता आपण इथं छातीच्या चौथा प्लस दोन इंच घेतलं. त्यानंतर मी काठाकडच्या बाजूला एक सरळ मार्किंग करणार आहे. फ्रंट पार्टसाठी काठ आपला खालीवर असतो कापडचा, म्हणून आपण सरळ एक मार्किंग केलेले आहे. आता इथं आपण उंची प्लस दीड इंच घेणार आहेत. टोटल उंची आपल्याला चौदा हवी, तर मी साडेपंधरावर मार्किंग केलेली आहे. बघा एक पंधरावर आणि एक साडेपंधरावर असे मी दोन पॉईंट लावले आणि दोन्ही पॉईंटला मी एकदम सेम पद्धतीने मार्किंग इथं करणार आहे. अर्धा इंच आपल्याला उंची बॅकहून फ्रंट पार्टमध्ये जास्तीची घ्यायची आहे. आजचं हे जे ब्लाऊज आहे ते आपलं राऊंड बेल्टमध्ये असणार आहे. तर खूपच एकदम छान असं ब्लाऊज मी तुम्हाला इथं दाखवते. तर व्हिडिओला खरंच पूर्ण एंडिंगपर्यंत बघा. एवढं एवढाच आपण टाईम आपला वेस्ट न करता डायरेक्टच आपण इथं कटिंगला सुरुवात केलेली आहे. तर आता आपण शोल्डरपासून बरोबर टक्स पॉईंट घेतला. टक्स पॉईंटची आपण आडवी लाईन मार्किंग केलेली आहे. त्यानंतर आपण गळा रुंदी घेतलेली आहे. तसंच गळा उंचीला तुम्हाला जेवढा घ्यायचा असेल फ्रंट पार्टचा तेवढा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. काटकोनमधून आपण छान प्रकारे गळ्याचा आकार इथं दिलेला आहे. आता आपण इथं बरोबर बेल्टची मार्किंग करणार आहेत. त्याआधी आपण चारवर पॉईंट लावणार टक्स पॉईंटवरती आहे. हा आता हे जे ब्लाऊज आहे त्याला बघा आपण आता बरोबर वरचा जो निशाण आहे तिथूनच मी अडीच इंचावर पॉईंट लावला. इथून टक्स पॉईंट प्लस आपण एक इंच घेतलेला आहे, छातीच्या चौथा प्लस एक इंच आणि इथून तर इथपर्यंत चार इंच घेतलेला आहे. आणि ही बॅक उंची आहे, बॅक पार्टची जेवढी उंची आहे तेवढी फ्रंटमध्ये आपण अर्धा इंच प्लस केलेला आहे. तर इथून आपण अडीच इंच वर घेतलेला आहे क्रॉसपट्टीसाठी. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो काही टक्स आहे तो आपण खाली असं सरळ मॅच करणार.
इथं. त्यानंतर टक्ससाठी आपण एक इंच ह्या बाजूला घेणार, पाऊण इंच घेणार, पाऊण इंच ह्या बाजूला आणि पाऊण इंच ह्या बाजूला, दोन्ही बाजूला पाऊण पाऊण करत आपण टक्स असे मार्किंग करणार आहेत. ठीक आहे, हा टक्स आपला इथं मार्किंग झालेला आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, हा जो काही टक्स पॉईंटचा पॉईंट आहे, टक्स पॉईंटची लाईन इथपर्यंत आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, इथून इथून आता आपण आकार असा दिलेला आहे. जस्ट बिलकुल आपल्याला हा जो काही आकार आहे तो असा इकडे ह्या बाजूला मॅच करायचा आहे. बिलकुल एकदम परफेक्ट आपला हा शेप इथं तयार झाला. जस्ट आता आपण इथं चेकिंगसाठी चेक करून घेणार, कमरेच्या चौथा प्लस आपल्याला इथं बरोबर मिळतोय का. हा जो आहे तो पाऊण इंच इकडे, पाऊण इंच इकडे, म्हणजेच एक सव्वा इंच ते दीड इंच आपलं हे इथं येणार आहे. कंबर आहे त्या बाईचं चौतीसचं, चौतीसचा चौथा होतो आपला साडेआठ, साडेआठ मध्ये आपण दोन इंच प्लस करणार शिलाई मार्जिनचे, आणि इथं आपलं बरोबर ऑटोमॅटिकली तेवढं शिल्लक इथं राहते, थोडं एक्स्ट्रा आपण घेणार. ठीक आहे, अर्धा इंच खालच्या दिशेने आपल्याला इथं वाढवायचं आहे. ओके, ठीक आहे, आता आपण जशी मार्किंग केलेली आहे तशीच कटिंग करणार आणि हा जो काही राऊंड बेल्ट आहे तो पण आपण असं बरोबर इथपर्यंत असा घेणार आहे. म्हणजे कमी करायचा.
जो टक्स आपण वर घेतला तो त्याला आपण संपूर्ण खालीपर्यंत मॅच करणार आहेत. बरोबर क्रॉस पट्टीवरती देखील आपण टक्सची मार्किंग करणार. आता अशा पद्धतीने आपलं हे जे आहे ते ब्लाऊजची मी संपूर्ण ड्राफ्टिंग केलेले आहे आणि डायरेक्टच मी कापडवर कटिंग तुम्हाला इथं दाखवते. फ्रंट आणि बॅक आपले हे दोन्ही पार्ट इथं कटिंग झालेले आहेत. आता मी तुम्हाला टक्स समजवते. हा जो टक्स आहे तो आपण अशा पद्धतीने घेणार. तर मी अशी पिन लावून घेते. बघू शकता एकदम एकच टक्स घेतल्यावर एकदम छान असा पप आपल्या इथं क्रिएट होणार आहे. आणि मग क्रॉस पट्टीमध्ये तो टक्स कसा ऍडजस्ट करायचा, तर आपण अशी इथं व्यवस्थित एक प्लेट पाडणार आणि स्टिचिंग करून घेणार आहेत. आता आपण इथं बाही कटिंग बघणार आहेत. बाहीसाठी लागणारे माप मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत. एल्बो लेंथची जी स्लीव्ज आहे ते आपण इथं कट करणार आहेत. जेवढी घडी मला हवी तेवढंच मी अस्तर इथं फोल्ड केलेला आहे. डायरेक्ट ताग्यातला अस्तर मी इथं घेतलेला आहे. तर उंची प्लस एक इंच, तसंच घडी छातीच्या चौथा आणि बाहीचा उतार मी इकडे चार इंचावर देणार आहे. जेव्हा आपण एल्बो स्लीव्ज कट करतो तेव्हा आपल्याला बाही उतार चार वरती द्यायचा असतो.
तर मी एकच शेप इथं बाहीला दिलेला आहे. खाली मुंड्याचा आपल्याला दंडघेरचा निम्मे प्लस दोन इंच आपण इथं खाली घेतलेला आहे आणि नंतर जो मुंड्याचा आकार आहे स्लीव्हचा तो मी स्टिचिंग करत असताना देणार आहे. तर आजच्या ह्या एकच व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण कटिंग तसंच स्टिचिंग बघायला मिळते ब्लाऊजची आणि तो देखील राऊंड बेल्टमध्ये. तर राऊंड बेल्टचा प्रकार थोडा वेगळा आहे आणि एकदम छान असं ब्लाऊज फिटिंगला देखील येत असतं. तर तुम्ही देखील ट्राय करा. हे जे ब्लाऊज आहे ते आपलं ट्रिपल अस्तरवाला आहे, याला सिल्कचा अस्तर तसंच मेन फॅब्रिक खूप एकदम पातळ आहे, खूप बारीक आहे. तर आपण याला ट्रिपल अस्तरमध्ये स्टिच करणार आहेत. आणि हे ब्लाऊज तसं बघायला गेले तर राजपुती पोशाख वरच वरचंच ब्लाऊज आहे. तर याच्या संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा पूर्ण जो गेटअप असतो त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्कीच बघा, तो देखील मी संपूर्ण डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केला आहे. आणि आजच्या व्हिडिओत मात्र फक्त आणि फक्त तुम्हाला मी इथं ब्लाऊज दाखवलेला आहे. तर राऊंड बेल्टमध्ये ब्लाऊज तुम्ही कशा पद्धतीने कट करू शकता आणि स्टिचिंग करत असताना तुम्हाला कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत किंवा कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे. तर हा जो राऊंड बेल्ट आहे याला शिवल्यानंतर कसा लुक येणार आहे, आपलं ब्लाऊज तयार होणार आहे ते देखील तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तर कॉटन, सिल्क आणि मेन फॅब्रिक हे आपले हे सर्व जे आहेत ते पॅटर्न इथं कट अशा पद्धतीने झालेले आहेत. तर आता आपण स्टिचिंगला घेऊया. आता आपण इथं आपला जो राऊंड बेल्ट आहे तो घेतलेला आहे आणि लावलेली पिन काढत मी जशी प्लेट आहे तशीच प्लेटवरती मी इथं टिप टाकणार आहे. आपल्याला वरती बघा आपण टक्स घेणार आहे आणि मग तो टक्स आपण खाली कसा कव्हर करणार तर त्यासाठीच आपण इथं प्लेट पाडलेली आहे. ठीक आहे, तर हे जे कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि यांचं माप थोडं वेगळं म्हणजे छत्तीसचं छाती आणि चौतीसचं कंबर आहे. कंबर आणि छातीत फक्त आणि फक्त दोन इंचाचा फरक असल्यामुळे आपण अशा पद्धतीने टक्स थोडा कमी घेतलेला आहे. आता बघा कॉटनच्या अस्तरवरती सिल्कचा अस्तर मी ठेवलेला आहे, सॅटनचा अस्तर, त्यानंतर मेन फॅब्रिक आपण इथं ठेवणार आहेत. जर तुम्ही असंच असं स्टिच करत असणार तर मग तुम्हाला कमरेला पट्टी लावावी लागेल, पण मात्र मी इथं त्याला अल्टर करणार आहे. जसं की आता फ्रंट पार्ट मी तुम्हाला ठेवून दाखवते. मेन कापड खाली ठेवला आपण, त्याच्यावरून सिल्कचा अस्तर ठेवलेला आहे, वरून आपण कॉटनचं अस्तर ठेवणार आहे. जर तुम्ही गळ्याला पट्टी लावत असणार तर जसं मी आता ठेवलेलं आहे तसंच तुम्हाला स्टिच करायचं आहे आणि मग गळ्याला पट्टी लावायची आहे. पण मी गळा अल्टरचा करणार म्हणून मी बघा पार्ट पलटवून घेतलेला आहे आणि पलटवल्यानंतर आता आपण कॉटनचे अस्तर अशा पद्धतीने ठेवत त्याला गळ्याला स्टिच करणार. त्याआधी आपण इथं बेल्ट देखील पलटवून घेतलेला आहे. हा जो आपला राऊंड बेल्ट आहे त्याला पण आपण बरोबर खालचं जे कॉटनचे अस्तर होतं ते वरच्या दिशेने ठेवलेलं आहे आणि खालच्या बाजूला टीप टाकत आपण आता वरून दाबटीप टाकणार आहेत. कॉटनचे अस्तर आपलं व्यवस्थित मापात आपण कट केलेलं आहे. तर आता आपल्याला राहिलेला जो कापड आहे एक्स्ट्राचा तो आपल्याला बरोबर मापात कट करायचा आहे.
आता आपण हे दोन्ही लेअर बघा, मेन फॅब्रिक आणि सिल्कचं म्हणजे सॅटनचं अस्तर असे आपण दोन्ही एकमेकांना जॉईंट करून घेणार आहेत. नंतर आपण कॉटनच्या अस्तरला देखील याला जॉईंट करणार आहेत अशा पद्धतीने. आता आपण फ्रंट पार्ट घेतलेला आहे, जसं की मी तुम्हाला ठेवून दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने मी बरोबर शिद्यावरून आपला अस्तर ठेवलेला आहे आणि गळ्याला सर्वप्रथम मी टिप टाकलेली आहे, कारण आपल्याला त्याला अल्टर करायचं आहे. आता कॉटनचे अस्तर आतमध्ये गेलेला आहे फोल्ड केल्यानंतर आणि मेन फॅब्रिक आपलं वरती आपल्याला दिसतंय बरोबर. म्हणजेच आपल्या नेटच्या ब्लाऊज प्रकारेच आपलं हे ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचं आहे. जोडत असताना पॅटर्न जर तुम्ही गळ्याला पट्टी लावत असणार तर मी तुम्हाला जसं सुरुवातीला ठेवून दाखवलं तसंच तुम्हाला ठेवून जसं आहे तसं स्टिच करायचं आहे. बघू शकता दोन्ही पार्ट मी सेम पद्धतीने स्टिच केले. आता जो टक्स आपण मार्किंग केलेला होता तो मी डार्क केला आणि दुसऱ्या बाजूला प्रेस केलेला आहे. आता आपण टक्स घेणार आहेत एकदम छानपैकी. फक्त वन टक्समध्ये आपलं हे ब्लाऊज खूप सुंदर असं एकदम छान असं तयार होणार आहे आणि फिटिंगला देखील एकदम छान असं बसणार आहे. ज्यावेळेस माप जास्तीचे असतं, आपलं छाती आणि कमरेत जास्तीचा फरक असेल तेव्हा मात्र तुम्हाला टक्स रुंदी वेगळी घ्यायची आहे, थोडी जास्तची. ते मी तुम्हाला नेक्स्ट पुढच्या व्हिडिओत सविस्तर सांगणार आहे. आपल्या हे कस्टमरचं माप आणि छाती आणि कमरेत दोनच इंचाचा फरक आहे म्हणून आपण टक्स कमी घेतलेला आहे. आता इथं आपण हा जो आपला राऊंड बेल्ट आहे तो अशा पद्धतीने स्टिचिंग करायला घेतलेला आहे. बरोबर डायरेक्टच पलटवून आपल्याला त्याला घ्यायचा आहे. नेहमीच्या ब्लाऊजसारखा आपल्याला त्याला अल्टर करायचा नाहीये. जर तुम्ही अल्टर करत असणार तर काळजीपूर्वक करा, कारण प्लेट पडण्याची खूप शक्यता आहे राऊंड असल्यामुळे. बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये मी बेल्ट इथं लावून घेतलेला आहे. तर आता इथं मी शोसाठी आपली ही जी लेस आहे ती लावणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लेस देखील लावू शकता. एकदम छान अशी आपण राऊंड बेल्टवरती जी इथं लेस लावणार आहेत आणि तसंच मी गळ्याला देखील लेस लावून घेणार आहे ब्लाऊजला. तर संपूर्ण ब्लाऊजचे जे फिटिंग असते ती कशा पद्धतीने केली जाते याचे देखील तुम्हाला इथं महत्त्वाचे टिप्स मिळणार आहे. बघू शकता एकदम परफेक्ट माझे फ्रंट पार्ट आलेला आहे. दोघी समोरासमोर ठेवल्यानंतर बॅक पार्टला मी सिंपल असा गोल गळा तयार केलेला आहे. बॅक आणि फ्रंट जोडत असताना बघा तुमचे लहान मोठे जर होत असतील पार्ट तर अशा पद्धतीने चेक करत जा आणि कटिंग जर व्यवस्थित असेल तर मग पार्ट लहान मोठं होण्याची शक्यता नसते. शोल्डर जॉईंटच्या आधी आपण पाव इंच उतार दिला शोल्डरकडच्या बाजूला, गळ्याकडच्या बाजूला आपण पाव इंच उतार दिलेला आहे. दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवत परत कमी जास्तपणा येतोय का ते बघायचं आणि चेक करायचं आणि कट करायचं. तसंच साईडला देखील आपण चेक केलेलं आहे. आता हे चारही पार्ट आपल्याला असे लावायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला इथं असं कट करायचं आहे.
आत्ता आपण इथं फ्रंट पार्टला फ्रंट मुंड्याचा आकार दिलेला नव्हता कटिंग करत असताना, तो आकार आपण इथं देणार आहेत. मी होता येईल तोपर्यंत स्टिचिंग करत असतानाच फ्रंट मुंड्याचा आकार देत असते. आकार दिल्यानंतर आपण नेहमीप्रमाणे स्लीव्ज लावणार आणि बाह्या जोडल्यानंतर संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग देखील मी करणार आहे. तर मैत्रिणींनो, शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आजच्या हे माझ्या ब्लाऊजचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा कमेंटने. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.